गोंदिया जिल्ह्यातील पंचायत समिती सभापती निवडणूक आज पार पडली. आठ पंचायत समितीपैकी सात पंचायत समितीमध्ये भाजपचे सभापती तर एक पंचायत समितीमध्ये काँग्रेसच्या सभापती. यामध्ये गोंदिया येथे पंचायत समितीच्या सभापतीपदी मुनेश्वर रहांगडाले, उपसभापती शिवलाल जमरे, देवरी पंचायत समितीच्या सभापतीपदी अनिल बिसेन तर उपसभापतीपदी सालिकराम गुरुनुले, सडक अर्जुनी पंचायत समितीच्या सभापतीपदी चेतन वाघाये तर उपसभापती निसा काशीवार, तिरोडा पंचायत समितीच्या सभापतीपदी तेजराम चव्हाण तर उपसभापतीपदी सुनंदा पटले, आमगाव पंचायत समितीच्या सभापतीपदी योगिता पुंडे तर उपसभापती सुनंदा उके, अर्जुनी मोरगाव पंचायत समितीच्या सभापतीपदी आम्रपाली डोंगरवार तर उपसभापती संदीप कापगते आणि सालेकसा पंचायत समितीच्या काँग्रेसचे सभापती विनाताई कटरे तर उपसभापतीपदी जितेंद्र बल्लारे, गोरेगाव पंचायत समितीच्या सभापती चित्रलेखा चौधरी, उपसभापती रामेश्वर महारवाडे यांची निवड झालेली आहे.
देखिए, हमारे भारतीय जनता पार्टी के जो हमारे नेता मंडली है, वीर सिंह भाऊ नागपुरे, विजय भाऊ शिवनकर, केशवराव जी मानकर, इनके प्रयासों से जो ये पंचायत समिति हम जीत के आए हैं और यहाँ पर जो उन्होंने रणनीति बनाए, रचना बनाए, उसके अनुसार ये पारंपरिक बीजेपी का गढ़ रहा है और उसको हम फतेह करने में कामयाब हुए हैं। और आज जो भारतीय जनता पार्टी सभापति उपसभापति बने हैं, मैं समझता हूँ तीन तीनों नेताओं का अथक परिश्रम के कारण हम यहाँ तक पहुँचे हैं और जनता के कल्याण के लिए हम यहाँ पर आए हैं। जनता हम पे विश्वास करती है और हम जनता के साथ में हैं, इसलिए जनता का आशीर्वाद हमें प्राप्त है।
भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या संयुक्तपणे ही निवडणूक आम्ही जिंकलो. बहुमत होतं आणि त्यानुसार विजय निश्चित होता. आमगाव तालुक्यातील पंचायत समिती क्षेत्राअंतर्गत सगळी विकासाची कामं गतिमान होतील अशी सगळ्या कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांचा संकल्प आहे आणि निश्चितपणे यामुळे दोन्ही महिला आज सभापती उपसभापती महिला इथं झालेल्या आहेत आणि महिलांच्या हातून चांगलं कार्य होत असते आणि चांगलं का कार्य या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये आमगाव तालुक्यामध्ये होईल.
नवनिर्वाचित उपसभापती सुनंदाताई उके यांचे डोळे पणावलेले दिसले. काय हे पक्षश्रेष्ठींनी त्यांच्याशी हे नाही केलं?
नाही नाही असं काही नाही आहे. खूप त्या खुश आहेत, आनंदी आहेत, सगळे सगळे सदस्य आनंद आहेत.
माझी प्रतिक्रिया हेच असेल की मी सगळ्या सदस्यांना घेऊन आपल्या पंचायत समितीचा कारभार चालवेन, हीच माझी प्रतिक्रिया आहे. अं, आपला कार्यक्षेत्र म्हणजे आपण आमगाव पंचायत समितीलाच पूर्ण म्हणजे कामकाज जे शासनाच्या योजना येतील त्या मी पूर्णपणे पार पाडीन.
खरं म्हणजे अडीच वर्षापूर्वीच गोंदिया जिल्ह्यातील जनतेनी मोठ्या फरकाने काँग्रेसला नाकारून भारतीय जनता पक्षाचे पंचायत समितीचे सर्वात जास्त सदस्य निवडून आले होते. सालेकसा तालुका जर वगळला तर गोंदिया जिल्ह्यातील सातही पंचायत समितीमध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचा झेंडा ऑलरेडी फडकलेला आहे. अडीच वर्षानंतर पुन्हा त्याच गतीने कुठल्याच प्रकारचा या ठिकाणी धोकाधडी न होता पुन्हा त्याच ताकदीने भारतीय जनता पक्षाचे सातही तालुक्यामध्ये सभापती आणि उपसभापती यांची निवड झालेली आहे. निश्चितच या देशातील प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी, या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाला जनतेने स्वीकारलेलं आहे आणि या अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मोठ्या प्रमाणात विकासाचे कामं करण्यात येतील ही मी या ठिकाणी हमी देतो.
अडीच वर्षापूर्वी मी उपसभापती प पदाची माझी निवड झालेली होती आणि त्यावेळेपासून आमच्या अंबिकाताई बंजार ह्या सभापती होता आणि त्यांच्या नेतृत्वाखाली मी उपसभापती म्हणून इथं काम करत होतो. मला कितीतरी विकास कामे करण्याची जिम्मेदारी होती, कारण की मागील जवळपास पन्नास वर्षापासून जे घडलं नाही ते आम्हाला इथं काहीतरी नवीन घडवून दाखवायचं होतं आणि त्याच्यामुळं आम्ही आपल्या कामांचा सपाटा सुरू केला आणि पचपनही ग्रामपंचायतीमध्ये एकही ग्रामपंचायत सुटणार नाही या पद्धतीनं आम्ही कामाला सुरुवात केली आणि पक्षाला असं वाटलं की खरोखर हा व्यक्ती काहीतरी भविष्यात घडवून आणेल आणि ज जेव्हा सर्वसाधारण आणि जनरलची सीट आली तर पक्षाने मला सभापतीपदाची जिम्मेदारी दिली आणि ज्या पद्धतीनं मी उपसभापती असतानासुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या पंचायत समितीला एक विकास कामांचा बिलकुल एक गती दिली आणि कामं केली. या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सहा हजार गोठे एक नंबरवर या कोणत्याही पंचायत समितीने नाही केली तेवढे मी कामं करून दाखवली आणि त्या कामांना महाराष्ट्रात अजून एक नंबरवर कसं काय आणता येईल सभापती पदावर आल्याच्या नंतर या कामांचा सपाटा सुरू करणार आहे आणि प्र जनतेला प्रत्येक व्यक्तीला न्याय कसं देता येईल याच्यावर माझा भर राहणार आहे. पहा, माझ्या दहाही सदस्यामध्ये तसा काहीच नाही. पक्षाचे आम्ही सहा सदस्य आहोत आणि त्याच्यामध्ये आमच्यामध्ये एकही मतभिन्नता नव्हती, परंतु जे आपले जे विपक्षाचे जे चार उमेदवार जे चार जे सदस्य आहेत काँग्रेसचे, त्यांना पण माझ्या बाबतीत काही असा विरोध नव्हता. जर विरोध असता तर आज त्यांनी फारमसुद्धा भरला असता. त्यांची पण आम्हाला संमती आहे, कारण की ते आमच्या विकास कामांना मानतात. आमच्या कामाच्या कार्यपद्धतींना पाहून ते पण यावेळेला त्यांनी अर्ज टाकायचं टाळलं आणि आपल्या संमतीनं सभापती किंवा उपसभापती दोन्ही व्यक्तीला त्यांनी एक्सेप्ट केलं.